नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रामदास मडके, तालुका कृषी अधिकारी IGATPURI. आज आपण या ठिकाणी खरीप हंगाम पूर्व शेतकरी शेती कार्यशाळा या ठिकाणी भरवलेली आहे. या कार्यशाळेचा उद्देश मेन असा की आपले जे खरीपात पुढे पिकं घेणार आहे त्यासाठी ज्या पण काही गोष्टी करायच्या आपल्याला, उदाहरणार्थ माती नमुने, त्यानंतर उगवण क्षमता चाचणी, बीज प्रक्रिया, त्याचबरोबर लागवड तंत्रज्ञान, SRT लागवड, नंतर दोरीतली चारसूत्री लागवड, या तसंच फळबागेसाठी जी CRA technique ही आपण प्रत्यक्षात डेमॉन्स्ट्रेशनद्वारे या ठिकाणी दाखवत आहे. हा या कार्यशाळेचा मेन उद्देश आहे. धन्यवाद.
तुमचं या पूर्ण क्षेत्राचा ते माती नमुन्याचा प्रातिनिधिक नमुना होईल तो पूर्ण शेताचा, तो तुम्हाला माती परीक्षणासाठी पाठवू शकतो.
बरं.
आणि आता जर तुम्हाला फळबागेसाठी जर फळपीक आहे तुमचं आणि तिथला तुम्हाला माती नमुना चेक करायचा असेल तर दोन झाडांमधला सेंटरचा माती नमुना घ्यायचा आणि तो अशाच पद्धतीने घ्यायचा.
अशाच पद्धतीने.
फक्त नमुना घेताना तिथं झिगझॅग पद्धतीने नाही घ्यायचा, एकच नमुना घ्यायचा आणि 30 सेंटीमीटरवरती माती बाजूला घ्यायची, आणखी परत 65 सेंटीमीटरपर्यंत थोडासा माती नमुना काढून घ्यायचा आणि परत 90 सेंटीमीटरपर्यंत, म्हणजे अशा पद्धतीने फळबागेचा माती नमुना घ्यायचा. खोलायचा.
IGATPURI तालुक्यात आहे. त्यानंतर जर भौगोलिक क्षेत्र पाहायला गेलं तर 80,145 हेक्टर हे IGATPURI तालुक्याचं भौगोलिक क्षेत्र आहे. आणि त्यातलं वैतीखालील क्षेत्र पाहायला गेलं तर 51,145 एवढं हे वैतीखालील क्षेत्र आहे. आणि त्यातलं मुख्यतः खरीपमध्ये जर पाहायला गेलं आपण तर 33,000 हेक्टर आपले हे खरीपाखालील क्षेत्र आहे आणि रब्बी खालील त्या तुलनेने कमी 6,000 हेक्टरपर्यंत येतं. तर ह्या 33,000 हेक्टरमध्ये 28,000 हेक्टर हे मुख्यतः भाताखालील क्षेत्र आहे आणि त्यामुळं आपलं भात हे या तालुक्याचं मुख्य पीक आहे. तर ते पीक नॅचरली, कारण की जास्त पाऊस असल्यामुळे आपल्याला पर्यायी पीक घेता येत नाही. तर आपल्याला त्या पर्यायी पिकाच्या उत्पादन वाढीसाठी काय करायचं, त्यासाठी त्या उद्देशाने हा आपल्या कार्यशाळेचा उद्देश आहे. जर भातमध्ये आपण जे पाहिलं तर सर्वसाधारण शेत
हा, तर सर्वसाधारण जर माती नमुना तुम्हाला तपासायचा असेल तर त्याच्यासाठी 35 रुपये शासनाचा दर आहे. विशेष माती नमुना जर घ्यायचा असला तर 275 रुपये प्रति माती नमुन्याचा दर आहे. आणि एकच सूक्ष्म मूलद्रव्य, एकच घटक जर तपासायचा असला तर त्याच्यासाठी 100 रुपये अशी शासनाचा कॉस्ट आहे. आता इथे आम्ही असा खड्डा
नांगरणी वगैरे करतो, जेवढे जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत हे ते त्यांना पलटी वगैरे मारतो. त्याच्यातले जे काही जीवाणू आहेत आपले याचे पण असतील, आपल्या मदतीचे असतील, काही दुसरे असतील, ते सगळे कीड वगैरे जी आहे जमिनीतली ती मरते, जे काही बुरशी वगैरे ती मरते. आणि नमुना हा जर मे महिन्यात जर काढला तरच तो योग्य दाखवतो, नाहीतर काय होतंय कधी कधी नमुना काढायचं म्हणून लोक शेतातली माती देतात. आमचा.